आमच्या प्रमुख मागण्या आहे की मानधन नको, वेतन हवे. वेतन पण आम्हाला सव्वीस हजार रुपये अंगणवाडी सेविकेला, मिनी अंगणवाडी सेविकेला सुद्धा सव्वीस हजार रुपये दिले पाहिजे आणि मदतनीसला वीस हजार रुपये हे वेतन दिलं पाहिजे. एवढंच नाही तर anganwadi sevika ज्या रिटायर होत आहेत त्यांना नाही का जगण्याइतकं पेन्शन म्हणजे मानधनाचे अर्धी रक्कम त्यांना मिळाली पाहिजे. यासाठी आम्ही आझाद मैदानावर दोन दिवस झालं बसलेले आहेत. आमचा दिनांक चार बारा दोन हजार तेवीसपासून आमचा संप चालू आहे, पण या संपाला आज पूर्ण एक महिना झाला तरी अजून अद्यापही आम्हाला कोणताही निर्णय लागला नाही. जोपर्यंत आमचा निर्णय लागणार नाही तोपर्यंत आम्ही इथं बसणार आहोत. आम्हाला शासनाकडून वेगवेगळ्या प्रकारच्या नोटिसा बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्याकडून भेटत आहेत. आम्हाला दबावशाहीला दडपण करत आहेत की उद्या रुजू व्हा, आज रुजू व्हा, नाहीतर तुमच्या तुम्हाला कामावर कमी करण्यात येईल असे आदेश देत आहे. पण आम्ही कोणत्याही ज्या दबावाला बळी पडणार नाही. जोपर्यंत आम्हाला मानधन नाही, वेतन होणार नाही तोपर्यंत आम्ही इथेच ठिय्या आंदोलन धरणार आहेत.
माझे नाव शुभांगी जगन्नाथ मोरे, रत्नागिरी जिल्हा.
मी प्रिया प्रमोद शिंदे, मुंबईवरून बोलते, अंधेरीवरून.
माझं नाव विजया विजय कदम, रत्नागिरी जिल्हा, खेड तालुका, अंगणवाडी कुंभवली. आम्ही इथं आमच्या हक्काच्या मागण्यांसाठी कालपासून आझाद मैदानावर ठिय्या आंदोलनासाठी आलो आहोत.
मी स्नेहा सावंत, मुंबईहून बोलते.
महाराष्ट्रातील दोन लाख anganwadi sevika मदतनीस अक्षरशः स्वतःच्या कुटुंबाचा विचार न करता त्या ठिकाणी आपल्या हक्कासाठी, त्यासाठी त्याचबरोबर न्यायासाठी त्या ठिकाणी त्या रस्त्यावरती उतरलेल्या आहेत.
कोण म्हणतं देणार नाही? अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन योजना लागू झालीच पाहिजे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन योजना लागू झालीच पाहिजे.
अंगणवाडींचा, सेविकांचा, मदतनीसांच्या, ताईंचा एक महिनाभर झाला ते आंदोलन करतायत. त्यांचे तीन चार मागण्या प्रमुख मागण्या आहेत आणि खरं आहे की आजच्या महागाई जी वाढली आहे त्यानुसार त्यांना मिळणारं तुटपुंज जे काही मानधन आहे ते अत्यंत कमी आहे. त्यांचं कुटुंब चालवणं, कुटुंबाचा गळा हाकणं फार कठीण आहे. अशा स्थितीमध्ये त्यांनी महिनाभरापासून आंदोलन केल्यानंतर आणि सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा या ठिकाणी बोल त्यामध्ये त्यांची जी मागणी होती की ग्रॅज्युएटीबाबत सुद्धा दिलेला जो काही अंतिम निर्णय ती लागू करा आणि मानधनात वाढ करा, कारण काम तर आपण त्यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणात सोडलेलं आहे. अशा मागण्या घेऊन जर आंदोलन करत असतील शांततेच्या मार्गाने तर त्यांचा आवाज दाबणं, हुकुमशाही पद्धतीचा अवलंब करणं, त्यांना चर्चे त्यांच्याबरोबर चर्चाच करायची नाही, चर्चेला बोलवायचं नाही, हा काय ही काय पद्धत आहे? या देशात काही मोगलाई आहे काय, हुकुमशाही आहे काय, काय इंग्रजांचं राज्य आहे?
कोणाचा राजा आहे? देशाला स्वातंत्र्य मिळून झालं आणि संविधानिक अधिकारासाठी संविधानाने अधिकार दिला त्यांना आंदोलन करायचा शांततेच्या मार्गाने, पण सरकार आता त्यांच्यावर दडपशाहीने त्यांना नोकऱ्यावरून काढून टाकणं, जबरदस्तीने कारणे दाखवा नोटीस देणं, हे जे काही उद्योग सुरू केलेले आहेत हे या सरकारच्या अधपतनाची सुरुवात आहे असं मी म्हणतो. आणि लवकरात लवकर या आंदोलनाकडे त्यांनी लक्ष द्यावं तशी मागणी मी करणार आहे. मी स्वतःही बोलणार आहे शासनाच्या मुख्यमंत्र्यापासून सचिवापर्यंत. जर वेळीच लक्ष नाही दिलं तर हे आंदोलन चिघळेल आणि महाराष्ट्रभर याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील.